नमस्कार मित्रांनो, हाय. आम्ही आता निघालो आहोत गावी उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यात ॲक्च्युली, म्हणजे उन्हाळा नाही, उन्हाळ्यामध्ये पाऊस सुरू आहे, सगळा चिखल झालेला आहे आणि आपण चाललो होतो आता गावी, कारण आपलं राहिलं होतं पेंडिंग गावी जायचं. हे सगळे आपल्याला बॅग वगैरे ठेवायचं आता. चला, हां हां, सोफिया घेतली, सोफिया पण घेतलेली आहे. चला आता बॅग गाडीत पसारा ठेवूया आणि निघूया. ट्रिपला निघायच्या आधी काय म्हणतो ते कूलंट वगैरे ऑइल बिल सगळं आहे का चेक करावं लागतं. आपण केलंच आहे. आता फक्त वायपरमध्ये लिक्विड टाकायचं, पाणी कमी झालं आहे कारण आता पाऊस सुरू आहे, आपल्याला वायपरचा उपयोग होणार आहे सारखा. त्याच्यामध्ये लिक्विड टाकू आणि मग पाणी टाकू.
तर काहीच आम्ही जात आहोत गावाला.
आणि आम्ही आमच्या पप्पाच्या गावाला चाललोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता निघूया आपल्या गावाच्या दिशेने. आपला 350 किलोमीटरचा प्रवास असणार आहे आपल्या गावचा. आणि आता वाजले 10:15, 10 वाजून 12 मिनटं. 10:15 वाजता निघालोत आपण. बघूया आता किती वाजता पोचतो काय, कारण रस्त्यात पाऊस आहे नाही आहे त्याच्यानुसार कळेल. Let's see. पोचलो नाशिक फाटा इथे आणि ट्रॅफिक आहे इथं. पाऊस सुरू झालेला आहे ऑलरेडी, भरपूर पाऊस चालू आहे. आज मला वाटतं दिवसभर पाऊस असेलच आणि माहीत नाही आपल्याला आता पुढे पाऊस लागेल का नाही हायवेला, पण मला वाटतं पुढे पण पाऊस असेल कदाचित. बघू आता. एक तास झालेला आपण पुण्यामध्येच आहोत. आता आहोत वाडिया कॉलेज येथे सिग्नलला. पावसामुळे ट्रॅफिक जाम आहे. चला आपण पुणेचं ट्रॅफिक जे आहे ते पार केले आणि आता हायवेला लागलोच. आणि बघा पाऊस चालूच आहे. मजा येते ड्राईव्ह करायला पावसामध्ये. असं वाटत नाही की मे महिन्यात चाललो गावाला, असं वाटतं पावसाळा सुरू झाला, जून जुलै जो काही महिना असेल पावसाळ्याचा, आणि आपण गावाला चाललो. नॉर्मली आम्ही पावसाळ्यात गावाला जात नाही कारण तेव्हा शाळा वगैरे असतात, जाऊ शकत नाही आपण. पण आज वेगळीच फिलिंग यायला लागली गावाकडे जायची आणि मजा यायला लागली पावसामध्ये ड्राईव्ह करायला. CNG भरायला थांबायचे इथे. आणि हे बघा फक्त CNGवाला पंप हा नवीन झाला आहे. टॉरेंट म्हणून आहे CNG, फक्त स्पेशल CNG आहे, त्यामुळे ते जास्त वेळ नाही लागणार. नवीन झालेला पंप आहे हा. चला आता आपण गॅस भरला इथे, 4-4.25 किलो बसला आणि इथं रेट आहे 92 रुपये. आपल्या पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडला आहे 89, इथं 3 रुपये महाग आहे फक्त. ठीक आहे, हायवेला असल्यावर तो रेट असतोच म्हणा, थोडा महाग असतोच.
आणि आता आपण निघालो आहोत परत एकदा हायवेला लागलो पुढच्या प्रवासाला. आणि मस्त वातावरण झाले परत एकदा जसं म्हणतोय, मजा येते. आणि आता आपण मस्तपैकी कुमार सानूचे गाणे ऐकत चाललोत.
अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो.
पाटसच्या टोलवाले आलोत आपण. पहिला टोल आपल्या प्रवासातला पाटसचा. एरवी बघा इथं पेरूवाले बसलेले असतात टोल नाक्याच्या पुढे. आता पावसाळा आहे, सॉरी पाऊस पडायल्यामुळे कोणीच नाही पेरूवाले इथे. आता इथून तिथून सगळे पेरूवाले बसलेले असतात. हे बघा आपण आता रस्त्याला थांबलो तिथे टोल नाक्याच्या जस्ट पुढे आलो थोडं. आणि काय म्हणतात नेचर्स कॉलसाठी थांबलोत, वॉशरूमसाठी थांबलो तिथं. आणि मस्त वाटतं एकदम आभाळ, मस्त पाऊस आहे, ढग आहेत वरती, मजा येते, वातावरण तर भारी झालंय. आणि इथं साईडला गाडी लावली आणि परी आमच्या आतमध्येच बसली. हे बघा परी आमच्या आतमध्येच आहे, इथे बसलेली आहे, काय करते. चला आता एक 5 मिनिटात तिथून निघूया. ओके, ही बघा, ही आहे सिप्ला कंपनी पाटसमधली. इथे सगळे सिप्लाचे जे प्रॉडक्ट्स आहेत, औषधं वगैरे ते सगळे बांधतात. आणि इथून हैदराबाद आहे 482 किलोमीटर. चला आता इथं जेवायला थांबलोत आपण. आणि कुठलं हॉटेल आहे हे? महालक्ष्मी, महालक्ष्मी म्हणून इथे. आणि इथं गाडी लावली शेडमध्ये, जेवण करू, कारण आता वाजलेत किती, 1:30 वाजलेत ऑलमोस्ट. हां 1:30 वाजले, जेवायचा टाईम झाला, भुका लागल्यात मुलांना. जेवण वगैरे करू इथं आणि मग पुढे करू. अजून भरपूर राहिले प्रवास. महालक्ष्मी फर्स्ट टाईम इथं थांबतोय, नाहीतर नॉर्मली आम्ही काय करतो, पुढे इंदापूरच्या जवळ निसर्ग म्हणून आहे तिथं थांबत असतो, कारण त्या टायमिंगमध्ये आम्ही तिथं पोहोचतो तिथं जेवायला. आता 1:30 वाजले, जेवायचा टाईम झाला आहे म्हणून इथं थांबूया म्हणलं. चला आता आपलं जेवण झालं आहे, पाऊस पण सुरू झाला आहे. आता निघूया, गाडी काढू इकडंच घेऊन येऊ, कारण इकडं छत्री नाही आणलं, पण नेली नव्हती. गाडी पुढे घेऊ. आणि बघा इथं बिराड आले एकदम मस्त, 50 एक लोक, 50-60 लोक आले ते जेवायला. लग्नाचं बिराड आहे. बघा आता वाजलेत किती, 2:20, म्हणजे 2:30 वाजत आलेत. आणि आपण इथंच आहोत, कुरकुमच्या पुढेच आहोत. अजून भरपूर प्रवास आपल्याला करायचा, 240 किलोमीटर अजून जायचं आहे आपल्याला. संध्याकाळीच होईल आता, पाऊस पण चालू आहे. आता काय करू, पळवू आता गाडी. जेवण वगैरे झाले, आता काही कुठं थांबायचं नाही. आता मस्तपैकी आता गाडी पळवायची ना, नाही पळवायची, मग कसं पोहोचणार मग अंधाराच्या आधी घरी.
पोचलो इंदापूरमध्ये आणि इथे बघा पुलाचं काम चालू आहे.
400 meters, merge onto National Highway 65.
रस्त्याला पण पाणी झालं इकडं. आपल्या दुसऱ्या टोलच्या इथे आपल्या प्रवासातल्या इंदापूरच्या पुढे उजनी धरणाच्या अलीकडेचा टोल आहे हा. ते फळं खराब होऊ नये म्हणून टाकलेलं असतं त्याच्यावर. आणि समोर आपल्याला दिसतंय उजनी धरण. ॲक्च्युअल पावसाळा नाही सुरू झाला, त्यामुळे पाणी तर नसणार आहे, पण आता हिरवगार झालं आहे ऑलमोस्ट सगळीकडे. स्टेबल आहे. 4:45 झालेत आणि आपण पोहोचलोय बार्शीमध्ये. हे आहे बार्शी, सोलापूर जिल्ह्यातली तालुका बार्शी. आणि अजून इथून आपलं गाव राहिले 93 किलोमीटर. अजून 2 तास लागतील पोचायला ॲज पर गुगल. 5:30ला 5 मिनटं कमी आहेत. आणि आपण परत एकदा ब्रेक घेतला आहे, नेचर्स कॉल ब्रेक. आणि आपण आहोत येडशीच्या घाटामध्ये. आणि बघा हा आहे येडशीचा घाट. हा असा छोटासाच घाट आहे, मोठा नाही आहे. आणि पुढं तिकडं मंदिर आहे येडेश्वरी देवीचं. हे बघा इकडनं क्लिअर दिसतं जरा देवीचं मंदिर. ते दिसलं, ते हे येडेश्वरी देवीचं मंदिर. वरती छोट्याशा टेकडीवरती डोंगरावरती आहे येडेश्वरी देवी. तुळजापूरची जी देवी आहे तिची छोटी बहीण असं म्हणतात त्या देवीला. मराठवाड्यातली म्हणजे आपल्या इकडची प्रसिद्ध अशी येडेश्वरी देवी आहे. आणि या साईडला बघा इकडं मस्त पाणी दिसतं. आपण इकडनं चालवत होतो. हा रस्ता अजून काही झालाच नाही, हा तसाच आहे. किती वर्ष झाले हा रस्ता तयारच नाही. मागे तिकडे सिमेंट रोड आहे, इकडे पुढे पण आहे सिमेंट रोड, पण हा रस्ता काही झालाच नाही अजून. कधी होईल माहीत नाही. इकडं हा रस्ता आहे, इकडे अशा साईडला लावले मस्त. आपली गाडी Repair होऊन आल्यानंतर ही आपली पहिली ट्रिप आहे म्हणू शकतो. ट्रिप म्हणजे लांबचा प्रवास गाडीने. आणि बघा ते हे सगळं पुढचं पेंट वगैरे झालं होतं लेफ्ट साईडचं, तुम्हाला माहितीच आहे, सगळी पेंट वगैरे झाली हे ते. त्याच्यानंतर आपले हे स्टिकर निघाले होते नावाचे, हे आपण परत बसवले, दुसरे मागवले होते. मग आपले डोर गार्ड जे आहे तिकडचे ते हे जे ब्लॅक आहे हे वाले, हे पण नव्हते, ते आपण आणून ऑनलाईन मागून बसून घेतले. आपला अँटीना तुटला होता, त्याच्यामुळे पाणी गळत होतं ॲक्च्युली आतमध्ये कॅबिनमध्ये, ते पण आपण हे केलं आहे. आणि ही जी साईड आहे राईट साईड, ही ॲक्च्युली ही पेंट नाही केलेली, ठीक आहे. तर त्याच्यामुळे वाटते का सांगा बरं, फरक वाटते का? नाही एवढा कळून येत ॲक्च्युली.
आणि परी आमची आतमध्येच आहे. हा आरसा ॲक्च्युली बदलायचा, आपल्याला नवीन टाकायचा आहे. हा ऑपरेटिंग आहे वर आरसा चालू आहे म्हणून ठेवला आहे. फक्त याचा आतलं लॉक निघालं आहे, तुटलं आहे बेसिकली, त्याच्यामुळे असा थोडा बांधला आहे. रस्ता खराब असल्यामुळं गाड्या एकदम हळूहळू येत आहेत आणि फुल पावसात त्याचं पूर्ण चिखलच होत असेल. हा बघा आपल्या गावाकडे चालली, अंबाजोगाईला चालली, पंढरपूरहून आली आहे आणि अंबाजोगाईला चालली आहे आमच्या गावाला, पंढरपूर अंबाजोगाई. आता हे येडशी आहे, येडशीनंतर येईल कळंब, मग कळंबहून आपल्याला राईट मारायचं, मग रांजणी कारखाना असं करून तांदूळजान, मग देवळा. अजून आपल्याला लागतील 1.5 1.75 तास लागतील जायला. आता 5 मिनिटाचा ब्रेक झाला इथे आणि आता निघूया, कारण आता थोडा पाऊस पण सुरू झाला आहे. चलायचं का रे, निघायचं? चला आता आपण पोचलो कळंबमध्ये, तालुका कळंब, बीड जिल्हा. बीड जिल्हाच आहे ना, उस्मानाबाद. आता सरळ गेलो तर आपण अंबाजोगाईला जातो. इकडून आपल्याला राईट घ्यायचं आहे पुतळ्यापासून आपल्या गावी देवळा जाण्यासाठी. इकडला रस्ता चांगला आहे म्हणून इकडनं आलो आपण. इकडनं राईट, नेहमी आपण सरळ जात असतो या पुतळ्यापासून अंबाजोगाईला जायला. लातूर मार्गे जो रोड आहे म्हणजे देवळाला जायला, तो जरा खराब आहे, त्याच्यामुळं या रोडने आलो आपण. चला ऑलमोस्ट फक्त 5 किलोमीटर राहील आपलं गाव. इथून आपण आता तांदूळजात आहोत, लातूर जिल्ह्यातलं गाव आहे.
हॅलो. आलं, पोहोचलो सुद्धा तांदूळच्यात. चहा पाणी. पाऊस नाही.
हे सारसा गाव आणि हे लातूर जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे. आता आमचं गाव आहे ना बीड जिल्ह्याचं, तुम्हाला मजा दाखवतो. पुढे एक नदी आहे, त्या नदीमुळे 2 जिल्हे वेगळे झालेत. पलीकड नदीच्या पलीकडे तिकडे आहे बीड जिल्हा, आमचं गाव आहे तर बीड जिल्ह्यामध्ये, आणि आता आपण आहोत लातूर जिल्ह्यामध्ये. सारसा हे लातूर जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे. आणि हे बघा समोर दिसत आहे हे आपलं गाव देवळा. हीच ती नदी, या पुलावरून आपण चाललोत. हे बघा ही ती नदी, मांजरा नदी.
300 meters, turn left.
नदीच्या पलीकडे आता आपण आलोत बीड जिल्ह्यामध्ये. बघा जिल्हा किती आपण इझिली क्रॉस केला. आणि बीड जिल्ह्यातलं इकडचं शेवटचं गाव आमचं गाव देवळा आहे ना मजा. आता इकडून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे.
बरोबर झालं.
<laughs> हो तो ओके, सो फायनली आपण पोचलोत आपल्या गावी.
400 meters, turn left.
आणि एक ऑब्झर्व केलं का, असं गाडी वगैरे आली की लोक, गावातले लोक जे स्टँडवरती बसलेले असतात ते असं मस्त बघत असतात, कोण आले कोण आले म्हणून. ओ my God, काहीतरी बदल झालेले दिसत आहेत. इकडे भिंतीला कलर दिलेला आहे.
Right.
आणि हे बघा आपलं घर, इकडे मामाचं घर.
Take the next right, then turn left.
अनुष्का बेबी, हे बघा अनुष्का आहे इथं.